जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री आदिनाथा, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कलिमध्ये अवतार नवनारायणाचा, द्वारकाधीशाचे आजेचा साचा, केला उद्धार भक्तजनाचा, गातसे महिमा नवसूत्राचा. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. मत्स्यापासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात, जालिंदर उत्पत्ती अग्निकुंडात, कानिपनाथाचा जन्म गजकर्णात. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. चरणापासून झाले चरपटीनाथ, रेवानती रेवन जन्म रेवणनाथ, ब्रह्मवीर्य सर्पिण करी भक्षण, नागनाथ जन्म तरी उदरी जाण. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कौंडिन्यपुरीची राणी भजवंती, कुबुद्धीने इच्छा पुत्र संगती, अवगमन मानिता त्याचे चरण तोडिती, चौरंगीनाथ नाम पाविती. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. भिक्षेच्या पात्रात भर्तृहारी, करभाजन नारायण हे गैनीनाथ, गोपीचंद आणि अडबंगीनाथ, निवृत्तीनाथादी झाले बहुतनाथ. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. नवनाथा जयनाथ प्रथम झाले, चौऱ्याऐंशी सिद्धाचे पदसिद्ध झाले, नवग्रहाचे ते स्वामीच बनले, शाबरी विद्येने सुरवर जिंकिले. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्तात्रय श्रीपाद नरसिंहनाथ, अक्कलकोट स्वामी अद्भुतनाथ, माणिकनाथानंतर श्री साईनाथ, अनाथाशी होते सबळनाथ. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्तप्रसादे भक्त तारिले, शाबरी विद्येने भक्त भारिले, ओंकारनाथ स्वय प्रगटले, नाथ भक्ताचे हेतू पुरविले. जय देव जय देव जय श्री नवनाथा श्री मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. श्री नवनाथ महाराज की जय.